ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बार्शी तालुका आणि धाराशिवच्या रामलिंग अभयारण्यात मुक्काम ठोकलेल्या वाघाला पकडण्यासाठी आलेले ताडोबाचे पथक माघारी फिरले. आता पुण्यातील रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टच्या पथकाकडे वाघाला पकडण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील टिपेश्वर येथील वॉकर थ्री हा वाघ बार्शीत पोहोचला. त्यानंतर त्याने धाराशिव व बार्शी येथील जनावरांवर हल्ला केला. हा परिसर वाघाच्या राहण्यास योग्य नसल्याने त्याला पकडण्याचा निर्णय घेण्यात आला. यासाठी ताडोबा अभयारण्यातील तज्ज्ञ पथकाला बोलविण्यात आले. तेरा जानेवारी रोजी पथक बार्शी येथे पोहोचले. त्यांनी वाघाच्या पायाचे ठसे, ट्रॅप कॅमेऱ्यात टिपला गेलेला फोटो आदींचा अभ्यास केला. वाघाला पकडण्यासाठी पूर्ण तयारी केली, मात्र वाघाने हुलकावणी दिली. मागील आठ दिवसांपासून ताडोबा येथील दहा जणांचे पथक बार्शी व रामलिंगच्या जंगलात ठाण मांडून होते. त्यांनी वाघाच्या वर्तणुकीचा अभ्यास केला. त्याला पकडण्याची पूर्वतयारी केली. काही दिवसात यश मिळेल असे वाटत असताना त्यांना चंद्रपूरमध्ये बोलविण्यात आले. तिथे सध्या तज्ज्ञांची गरज असल्याने हा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे रामलिंगच्या जंगलात असलेल्या वाघाला पकडण्याची जबाबदारी आता पुण्यातील रेस्क्यूला देण्यात आली. वन विभागाला वाघाचे लोकेशन कळाले आहे. तो सध्या बार्शी तालुक्यात नसून धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्या हालचालींवर वन विभागाचे लक्ष आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात वाघ जेरबंद होण्याची शक्यता आहे. आता रेस्क्यूकडे जबाबदारी असून आठ जणांचे पथक हे मोहीम पार पाडेल. मागील अठरा दिवसांमध्ये वेगवेगळ्या कारणांनी राज्यात वाघांचा मृत्यू झाला आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच अशा घटना घडल्या. यवतमाळ, भंडारा, चंद्रपूर येथे वाघाच्या मृत्यूच्या सर्वाधिक घटना घडल्या. यामुळे वन विभाग सतर्क झाला आहे. पुढील घटना टाळण्यासाठी सर्वाधिक अनुभवी गरजेचे आहे. त्यामुळे रामलिंगच्या जंगलात पाठविण्यात आलेले पथक परत बोलविण्यात आल्याची चर्चा वन्यजीव प्रेमींमध्ये आहे.